सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. राज्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचे प्रश्न प्राधान्याने सोडवणार नामदार जयकुमार गोरे. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेना यांच्या वतीने ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांचा नागरी सत्कार दहिवडी, तालुका माण येथे आयोजित केला होता. यावेळी ते बोलताना म्हणाले की राज्यातील ग्रामपंचायतचे प्रश्न प्राधान्याने सोडवणार असल्याचे त्यांनी सुतोवाच केले. यावेळी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकारिणी सदस्या सोनियाताई गोरे तसेच माण तालुका भाजपचे अध्यक्ष प्रशांत गोरड, राज्याचे ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष विलास कुमरवार, सरचिटणीस दयानंद एरंडे, मानचे गटविकास अधिकारी प्रशांत शेंडगे, खटावचे गटविकास अधिकारी योगेश कदम, सहाय्यक गटविकास अधिकारी डॉक्टर चंद्रकांत खाडे, डॉक्टर सागर खाडे, जिल्हाध्यक्ष जे. के. काळे, नवनाथ नवगिरे, राजन लेगाडे, गणपत फडतरे, अमोल काळोखे, नवनाथ अवघडे इत्यादी उपस्थित होत होते. पुढे गोरे म्हणाले की ग्राम पातळीवर काम करणाऱ्या ग्रामपंचायत कर्मचारी यांना न्याय देण्याची भूमिका ही मुख्यमंत्री यांनी घेतली असून त्यांच्या खात्यावर थेट रक्कम दिली आहे. अनेक नेते ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचे प्रश्न घेऊन उपोषण करतात, पण ते 50 वर्ष सत्तेत होती त्यावेळी ग्रामपंचायत कामगार का आठवला नाही, असा खोचक सवाल त्यांनी माजी मंत्री बच्चू कडू यांच्यावर लगावला. पुढे ते म्हणाले की ज्यांनी मदत केली त्यांचे नाव काढणे अत्यंत गरजेचे आहे. यावेळी ते म्हणाले की स्थानिक पातळीवर काम करणारे ग्रामपंचायत कर्मचारी, रोजगार सेवक, संगणक ऑपरेटर, पोलीस पाटील, अंगणवाडी सेविका, कोतवाल, आशा सेविका यांना मानधन वाढवण्याचे काम भारतीय जनता पार्टीनेच केले असल्याचे त्यांनी ठणकावून सांगितले. म्हणाले की ग्रामपंचायत कर्मचारी यांचे वेतन थकवणारे अधिकारी यांच्यावर कारवाई करणार, कारण वेतन हे महिन्यालाच झाले पाहिजे असे निदर्शनास आले तर त्या अधिकाऱ्यावर निश्चित प्रकारे कारवाई केली जाईल. आपल्या मागण्या रास्त आहेत, त्या वेतनश्रेणी, उत्पन्नाची अट निश्चित प्रकारे शिथिल केले जाईल असे त्यांनी मोर्चाच्या वेळी सांगितले. सातारा जिल्हाध्यक्ष श्री जे. के. काळे यांनी प्रास्ताविक केले व प्रास्ताविकामध्ये त्यांनी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या व्यथा ग्रामविकास मंत्री यांच्यासमोर मांडल्या. तसेच लवकरच वेतनश्रेणी मिळावी अशीही अपेक्षा त्यांनी व्यक्त केली, कारण ग्रामपंचायत कर्मचारी हा खऱ्या अर्थाने गावातील विकासाचा दूत आहे असे त्यांनी सांगितले.
करायची असेल तर कलम 39 खाली.
129 खाली वसुलीची कारवाई करावी आणि जप्तीच्या कारवाई करावा. पण अशा महाराष्ट्रात एकाही ग्रामपंचायतीने असा ठराव पारित केला नाही की वसुली सक्तीने करावी. आणि सक्तीने वसूल केली तर 100% वसुली होईल ना हो. मग कसं यांना आजही आजच्या दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा उरलेला वेतन जो 50% 75% देतात आणि ग्रामपंचायतीचा हिस्सा जो आहे तो ग्रामपंचायती देण्यास टाळाटाळ करतात हो. त्यामुळे आम्ही विनंती करतो की एक तर वसुलीची अट रद्द करा, नाहीतर उत्पन्न हा 2 लाख रुपये 2007 मध्ये लागू केला होता सर भाऊ. 2 लाख रुपये उत्पन्न असणाऱ्या ग्रामपंचायतीला 100%, 5 लाख असणाऱ्यांना ते 75% आणि 5 लाखाच्या वर असणाऱ्याला 100%. तर त्यात एक सुधारणा करता येते की कमीत कमी 5 लाख रुपये उत्पन्न, 5 लाख, 10 लाख, 15 लाख करा आणि तुमची वसुलीची अट कायम ठेवा, तरी चालेल हो. पण
अध्यक्ष, भारतीय जनता पक्षाचे वसमत मंडलचे अध्यक्ष, गट शिक्षण अधिकारी सन्माननीय लक्ष्मण पिसे आणि असे अनेक सन्माननीय काळ्यांचं नाव लिहिलं का? जे के काळे. आता काळ्यांचं जॅकेट बघितल्यावर कोण तुमचा पगार वाढवेल सांगा बरं. आणि भाषण तर मंत्र्याच्या पुढचं करते. आज या ठिकाणी विविध जिल्ह्यातून आलेले ग्रामपंचायतीचे आमचे कामगार बांधव, कामगार भगिनी, काही ग्रामसेवकही या ठिकाणी, ग्राम रोजगार सेवकही उपस्थित आहेत. हे सगळे ग्राम रोजगार सेवक, आज मी आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आणि स्वागत करत असताना ग्रामपंचायत कामगार, ग्रामपंचायतीचा सेवक म्हणून आपण सगळेजण काम करतो आणि ग्रामपंचायतीचा सगळ्यात महत्त्वाचा घटक, कारण ग्रामपंचायत उघडण्यापासून, ग्रामपंचायत झाडण्यापासून, ग्रामपंचायतीला कुलूप उघडा लावण्यापासून, आलेल्या सगळ्या माणसांची सेवा करण्यापासून, गावातल्या छोट्या मोठ्या अडीअडचणी समजून घेणं, त्या अडचणीला न्याय देण्याची भूमिका, प्रत्येक सरपंचाचं समाधान झालं पाहिजे, ग्रामपंचायत सदस्याचं समाधान झालं पाहिजे, आल्या गेल्याचं समाधान झालं पाहिजे.
आणि सगळ्यांच्या समाधानासाठी धडपडणारा आमचा हा ग्रामसेवक, ग्राम रोजगार सेवक आणि ग्रामपंचायतीचा कामगार या ठिकाणी आपण सगळेजण आहे. आणि सातत्यानं आपण बघतो की सगळ्या संघटित घटकांना न्याय मिळतो. ग्रामसेवक संघटना, सरपंच संघटना, संगणक परिचालक संघटना, रोजगार सेवक संघटना, या सगळ्यांना न्याय मिळत असतो. ग्रामसेवक ज्या व्यवस्थेचा प्रमुख आहे, सरपंच आणि बॉडी ज्या व्यवस्थेची सर्वेसर्वा आहे आणि त्या ठिकाणी आमचा सफाई कामगार असेल, स्वच्छता कामगार असेल, अगदी पाणी सोडणारा कामगार असेल किंवा ग्रामपंचायतीची व्यवस्था बघणारा आमचा सेवक असेल, या सगळ्यांच्याकडे मात्र म्हणावाचं लक्ष आजपर्यंत कोणी दिलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. राज्याच्या अध्यक्षांनी आता जी भूमिका मांडली की राज्य सरकारचं आमच्याकडे लक्ष नाही. महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यापासून खऱ्या अर्थानं ग्राम पंचायतीच्या कामगारांना डायरेक्ट अनुदान देण्याचा निर्णय कोणी घेतला असेल तर राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतला. हे सगळ्यांना आजपर्यंत कधी डायरेक्ट अनुदान देण्याची कधीही निर्णय कधी झाला नव्हता. खरं आहे का खोटं आहे? खरं आहे ना? जे ग्रामपंचायत जेवढा पगार देईल तेवढाच पगार या ग्रामपंचायतीच्या कर्मचारी बांधवांना मिळायचा. पण आता त्यातला काही वाटा महाराष्ट्र सरकारच्या वतीनं देण्याचा निर्णय जर कुणी घेतला असेल तर तो भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं आणि आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारनं घेतला. आजपर्यंत अनेक नेते झाले, संघटना झाले, आता अनेक जण म्हणतात, अनेकांना पुळका येतोय, आमच्या ग्रामसेवकांना ग्राम पंचायतीच्या कामगारांचा प्रश्न सुटला पाहिजे. अनेक गडी तुमच्या उपोषणाला पाठिंबा द्यायला येतात, अनेक गडी उपोषणामध्ये येऊन बसतात, अनेक गडी येऊन काय भूमिका सांगतात. अरे पण आपल्या बापदाद्यांचं सरकार होतं, जेव्हा बापदादे आपल्या सत्तेमध्ये बसले होते, 50 वर्षापासून सत्तेच्या स्थानावर आपण बसला होता, तेव्हा तुम्हाला ग्रामपंचायतीचा कामगार का नाही आठवला? तेव्हा एकदा कधी का वाटलं नाही ग्रामपंचायतीच्या कामगाराला पगार मिळतो का नाही हे बघावं? चहा आणायला सांगत होता, पाणी आणायला सांगत होता, झाडायला सांगत होता, सतरंजी टाकायला सांगत होता, गावातली सगळी छोटी मोठी कामं सांगत होता. पण आजपर्यंत त्या घटकांना न्याय देण्याची भूमिका आजपर्यंत कुणी घेतली नव्हती. त्याला सुरुवात खऱ्या अर्थानं देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यावरच झाली, तोपर्यंत कधीही झाली नव्हती. तर मला आपल्याला या निमित्तानं सांगायचं अध्यक्ष महोदय, शेवटी आपण नव्या मागण्या मागत असताना जुन्या कुणी मदत केली याची जाणीव आपल्याला असली पाहिजे आणि ते आपण या ठिकाणी बोललं पाहिजे. नाही तर दिलं की विसरून जायचं आणि पुढचं मागायचं, ही पद्धत बी बरी नव्हे.
मी सांगितलं ना, ताई असेल, ताई ज्यांच्या नेतृत्वाखाली करतात, सरकार त्यांच्या नेतृत्वाखाली चालतं. पंकजा ताई असेल, मी आज जयकुमार गोरे म्हणून राज्याचा ग्रामविकास मंत्री काम करत असलो तरी राज्याचा प्रमुख म्हणून सगळे निर्णय आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखालीच होत असतात आणि सरकार मुख्यमंत्री महोदयांचंच असतं. नवीन मागण्या मागणं आपला अधिकार, तुम्हाला सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे हा तुमचा अधिकार, आणि मागणं काहीच गैर नाही, मागणं काहीच गैर नाही. पण पुन्हा एकदा मी सांगतो की ज्यांनी अगोदर दिलंय त्याचं नाव घ्या आणि मग पुढचं मागा. मागच्याबद्दल आनंद व्यक्त करा आणि आणखी पुढच्याबद्दल आणखी मागणी करा, हे ठीक आहे, पण मागच्याचं आठवण विसरता कामा नये. ज्यांनी आपल्याला दिले 400 कोटी रुपयाचं मानधन, 400 कोटी रुपये एका वेळी ग्रामपंचायतीच्या कामगारांचं मानधन देण्याचं काम आता 4 महिन्यापूर्वी, 4.5-5 महिन्यापूर्वी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारनं घेतलं आणि एका वेळी 450 कोटी रुपये, एका वेळी 450 कोटी रुपये राज्यातल्या ग्रामपंचायत कामगारांच्या मानधनासाठी देण्याचा निर्णय घेतला. आम्ही म्हणतोय का उपकार केला? अजिबात नाही. तो तुमचा हक्क आहे, अधिकार आहे आणि म्हणून दिला. पण देणाऱ्याचं कौतुक या निमित्तानं केलं पाहिजे, हे या निमित्तानं मी आपल्याला सांगतो. त्याच्या पुढे आपले अनेक प्रश्न आहेत. आपण पहिला विषय आपण मानतो ग्रामपंचायतीला वेतन श्रेणी मंजूर केली पाहिजे. आता वेतन श्रेणी मंजूर करणं, त्याला त्याच्या प्रक्रिया, त्याच्या अडचणी ह्या सगळ्या तुम्हाला माहिती आहेत. फक्त आंदोलन करताना मागायचं म्हणून न मागता शेवटी आपण काय वास्तववादी मागण्या केल्या पाहिजेत, ज्या मागण्या आपल्याला मिळाल्या पाहिजेत, ज्या आपण घेऊ शकतो आणि ज्यातून आपण मार्ग काढू शकतो. आता ते होऊ शकतं का नाही हे तुम्हाला माझ्यापेक्षा अधिकच माहिती आहे, पण मागणं काय गैर नाही. त्यामुळे तो मी आपल्याला त्या विषयासंदर्भात माझी भूमिका मी सांगेन. या संदर्भात आपण बघितलं, ग्रामपंचायतीच्या कामगारांचा पगार करत असताना ग्रामपंचायतीचा वसूल किती झाला आणि वसुलाच्या हिशोबानं ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्याला, कामगाराला पगार झाला पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका, अशा पद्धतीचा कायदा, अशा पद्धतीचा GR आपल्या महाराष्ट्र सरकारचा आहे. आणि त्यावेळी आपली मागणी रास्त, आपलं म्हणणं आहे आणि चुकीचं काय. काल मी जेव्हा विधानसभेमध्ये एका शिक्षकाच्या प्रश्नावर काही शिक्षकांचं निलंबन झालं आणि त्या प्रश्नावर मी जेव्हा चर्चा करत होतो तेव्हा निलंबन करणारा BDO होता. शाळेचा पट कमी झाला म्हणून तुम्ही शिक्षकाला निलंबित केलं, केंद्र प्रमुखाला का नाही केलं, मुख्याध्यापकाला नाही का केलं, गट शिक्षण अधिकाऱ्याला का नाही केलं, BDOला नाही का केलं? या सगळ्यांची सामुदायिक जबाबदारी आहे की शाळा टिकल्या पाहिजेत, शाळा वाढल्या पाहिजेत, पट टिकला पाहिजे, शिक्षण चांगलं मिळालं पाहिजे, हा त्यांचा सगळ्यांची सामुदायिक जबाबदारी आहे. तेव्हा ग्रामपंचायतीचा वसूल करणं ही जबाबदारी एकट्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची कशी असू शकते?
कशी असू शकते? ही जबाबदारी त्या ठिकाणी ग्रामसेवकाची आहे, सरपंचाची आहे, संबंधित बॉडीची आहे. सातबारा देणार सरपंच आणि ग्रामसेवक आणि वसूल का झाला नाही म्हणून विचारणार ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्याला, असं कसं चालेल? भाला घालायचा घोड्याला, दूध काढायचं म्हशीचं. असं कसं चालेल? शेवटी ही सगळी व्यवस्था याला जबाबदार आणि साहजिक आहे आपल्या कर्मचारी बांधवांचं म्हणणं. आणि या म्हणण्याच्या पलीकडे मी आपल्याला सांगतो, शेवटी वसूल झालाच पाहिजे, हे लक्षात ठेवा. शासन कुणाचं आहे? आपलंच आहे ना. आणि मग हे शासन आपलं आहे तेव्हा कुठलाही पैसा गेला, कुठलाही पैसा खर्च झाला, तो कुणाचा होतो? शासनाचाच होतो ना. मग शासनाला वसूल आल्याशिवाय शेवटी पगार शासन कुठून देणार आहे? जीएसटीच्या माध्यमातून आला पाहिजे, इन्कम टॅक्सच्या माध्यमातून आला पाहिजे, टॅक्सच्या माध्यमातून आला पाहिजे, रोड टॅक्सच्या माध्यमातून आला पाहिजे, कुठून तरी उत्पन्न तर मिळालंच पाहिजे ना. या उत्पन्न मिळवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्या व्यवस्थेची, हेही आपण लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे 100% जबाबदारी झटकून आपण रिकामं होणं हे तितकंसं योग्य नाही, परंतु आपली मागणी चुकीची नाही हे या निमित्तानं मी सांगेन. लवकरच मी तातडीने एक बैठक या निमित्तानं आपली सगळ्या ग्रामपंचायत कर्मचारी बांधवांची लावतो आणि त्यावेळी ही जी अट आहे, उत्पन्नाची अट, एक तर लावली तर सगळ्यांना लावा, नाही तर काढली तर सगळ्यांची काढा. तुमचा वकील म्हणून मुख्यमंत्री महोदयांच्या सोबत भांडायची जबाबदारी माझी आहे.
आमदार जयकुमार गोरे साहेबांचा, आमदार जयकुमार गोरे साहेबांचा.
एक लक्षात घ्या.